प्रभाग क्रमांक 10. आता वास्तविक या ठिकाणी आम्ही 48 कॅन्डिडेट दिलेले आहेत महाविकास, परंतु याच्यामध्ये एकही मुस्लिम कॅन्डिडेट नसल्यामुळे आणि मुस्लिम वोटर हा काँग्रेसचा पारंपरिक मतदार असल्यामुळे मुस्लिम, दलित, आदिवासी हे काँग्रेसचे मतदार आहेत आणि त्या भागामध्ये हे तिन्ही जाती समुदायाची लोक तिथे राहतात आणि संपूर्ण बदलापूरमध्ये तुम्ही बघाल तर 15 ते 20 हजार मुस्लिम बांधव आमचे या ठिकाणी राहतात. म्हणून मुस्लिम हा अल्पसंख्याक विभाग जो आहे हा काँग्रेसचा एक कणा आहे. त्यामुळे आम्ही त्या ठिकाणी पोटतिडकीने मांडतोय महाविकास आघाडीबरोबर की ती सीट काँग्रेसला कोणत्याही परिस्थितीत सुटली पाहिजे, कारण तो आमचा बट नॅचरल जस्टिस आहे, तो आम्हाला मिळालाच पाहिजे. परंतु त्या ठिकाणी उबाठाने आणि मनसेनी आमच्या पुढे आव्हान निर्माण करून ठेवलेले आहे. वास्तविक त्यांचे कॅन्डिडेट हे जम्पिंग आहेत. आमचा कॅन्डिडेट सुमारे 150 वर्षापासून तिथे राहतोय. बदलापूर गाव जो जुना होता तिथून त्यांची पिढीचा चाललेलं आहे. एक वेल एज्युकेटेड कॅन्डिडेट आमच्याकडे आहे, एक जनसंपर्क असलेला कार्यकर्ता आमच्याकडे आहे आणि गेली अनेक वर्षे काँग्रेसचं चांगलं काम तो त्या भागामध्ये करतोय. तर आम्हाला त्याला तिथे न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही वरिष्ठांनीच कळवलेलं आहे आणि महाविकास आघाडीच्या आमच्या मित्रपक्षांनी सांगितलं की ही जागा आम्हाला तुम्ही सोडा, त्याच्याबद्दल दुसरी कुठली आमची जागा हवी ते ती द्यायलाही तयार होतो. आमचे पुढं सुद्धा रात्री 12:30 पर्यंत माझ्या बरोबर होते. 8 ते 12:30, 4 तास 4.5 तास साधारण बैठक चालली, परंतु या 10 नंबरवर काय तोडगा ती काढू शकले नाहीत. आम्ही त्यांचा नगराध्यक्ष, दोन्ही पक्षांचे नगराध्यक्ष जो कोणी ज्याला वरून तिकीट मिळेल ते आम्ही सुद्धा मान्य केलेलं आहे. आमची एवढीच भावना आहे की ही सीट त्यांनी आम्हाला द्यावी, कुठल्याही प्रकारची अट शर्त न ठेवता, आणि आमच्या उमेदवाराला त्या प्रभागातनं निश्चितपणे तिकीट मिळाल्यानंतर तो निश्चितपणे तिथे निवडून येईल, एवढी आम्ही या ठिकाणी आपल्याला हमी देतो. तर एकंदरीत महाविकास आघाडी या येणाऱ्या कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीला सामोरं जाते. 8 पक्षांची अशी आघाडी आहे आणि चांगला आमचा समन्वय आहे. फक्त कुठेतरी एखाद्या सीटवर ना अशा आघाडीमध्ये बिघाडी होऊ नये ही आमची सगळ्यांची इच्छा आहे आणि त्याची भावनाही मी व्यक्त केलेली आहे. त्यामुळे मोठ्या मनाने आमच्या मित्रपक्षांना आम्ही सांगतो की ती 10 नंबरची सीट ही काँग्रेसला सोडावी.
बरं, ह्या जागेसंदर्भात तुमची चर्चा सुरू आहे, पण या जागेसंदर्भातला तिढा जर सुटला नाही तर मग काँग्रेसची भूमिका काय असेल?
नाही, आम्ही काल त्यांना तसंही सांगून आलेलो की आम्ही एका वॉर्डासाठी मैत्रीपूर्ण लढत सुद्धा करायला तयार आहोत, का आम्हाला तेवढा विश्वास आमच्या कॅन्डिडेटवर आहे आणि तिथल्या मतदारावर आहे विशेषतः. त्यामुळे निश्चितपणे असाही प्रस्ताव आम्ही ठेवलेला आहे. परंतु अशी मैत्रीपूर्ण लढती एका वॉर्डात झालं तर त्याचे दुष्परिणाम इतर प्रभागात होतात, म्हणून तशा होऊ नये म्हणून आम्ही त्यांना सांगितलं की सामोपचारातनं एक वॉर्ड सोडून टाका, बरोबर की नाही?
इतर दोन पक्षांचं काय म्हणणं आहे याच्यावर?
नाही, इतर पक्षांचं बरं, त्याच्यामध्ये काय झालंय, एक जनरल आणि एक ओबीसी असं रिझर्वेशन तिथे आहे. तर आम्ही काय सांगितलं, जनरलमधनं आमचा कॅन्डिडेट आहे तो, ओबीसी मधनं तुम्ही द्या, तुम्हाला आम्ही कुठे अडवले, कोणी पण घ्या दोघांपैकी वाटून. परंतु नुसतंच हट्ट करून बसून त्या एखाद्या सीटवर हे करून आघाडी धोक्यात आणण्यापेक्षा या आमच्या मित्रपक्षांनी त्याबद्दल गांभीर्याने विचार केला पाहिजे, मी तर असं सांगेन.
कालच्या पत्रकार परिषदेला तुम्ही अनुपस्थितीत राहण्याचं हे कारण आहे?
नाही, निश्चितपणे मी या गोष्टीसाठी 4 दिवस एकाच सीटवर तुम्ही बोलतायत आणि एकाच सीटचा वाद तुम्ही निर्माण करून ठेवलेला आहे, तर निश्चितपणे माझी त्या बाबतीत थोडीशी नाराजी होतीच. आणि दुसरं असं होतं की मला प्रदेशवरनं कॉल आला होता की तुमचे एबी फॉर्म उमेदवारांची रेडी आहे, ते तुम्ही घ्यायचं. तर त्या दृष्टिकोनातनं सुद्धा ती माझी लगबग होती, मला जायला पाहिजे होतं. ॲक्च्युली 11:30चं टायमिंग प्रेसचं होतं, परंतु 12:30 झाले तरी प्रेस चालू होत नव्हती म्हणून मला जावं लागलं. परंतु माझी नाराजी ही स्पष्टपणे होती.
हे महाविकास आघाडीमध्ये ताळमेळ नसल्यामुळे होते की का नेमकं असे गैरसमज किंवा का नेमकं असे?
नाही, निश्चितपणे 8 जणांच्या 8 पक्षांचा मिळून आम्ही महाविकास आघाडी तयार केलेली आहे. त्याच्यात निश्चितपणे आम्ही बऱ्याचशा प्रमाणात समतोल राखण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु कुठला तरी एक पक्ष बाकीचे 7 पक्ष कंट्रोल करत असेल तर ते कुठेतरी चुकीचं वाटत होतं. मला पहिल्या दिवसापासून वाटत होतं, आमच्या सहकारी लक्ष्मण कुळवांनी वाटत होतं, तेही मला बोलून दाखवलं की साहेब काय चाललंय, एक पक्ष मॉनिटरिंग करतोय सगळ्या याच्यावर, ते चुकीचं होतं. आणि मग त्याच पक्षाचं सगळं ऐकायचं आपण, त्याच पक्षाचे उमेदवार असतील, त्याच पक्षाचा नगराध्यक्ष असेल, सगळं त्यांचंच ऐकायचं. मग तुमचं एवढं आम्ही ऐकल्यानंतर एका जागेसाठी तुम्ही आमचं ऐकलं पाहिजे, असं आमचं प्रामाणिकपणे म्हणणं आहे.
हा जो बोलण्याचा कल आहे तुमचा तो
निश्चितपणे, कारण आम्ही सगळं मान्य केले. त्यांनी 1 महिना 1.5 महिन्यापूर्वीच त्यांचा नगराध्यक्षाचा उमेदवार घोषित केला होता, तरी आम्ही ते ऍक्सेप्ट केलं. ठीक आहे, आपल्याकडे नाही ना कोण तेवढं सक्षम, ठीक आहे, त्यांनी केले. परंतु असं घोषित करताना सुद्धा आम्हा मित्रपक्षांना ते सांगायला हवं.
म्हणजे तुम्हाला उबाठाने जो नगराध्यक्ष पदाचा उमेदवार घोषित केलाय त्या संदर्भात महाविकास आघाडीची एकत्रित बैठक झाली नाही का? त्याच्या नाव
नाही नाही, त्यांनी त्यांचा भावी नगराध्यक्ष म्हणून त्यांची पब्लिसिटी आधीच चालू केली होती सगळी. त्या लोकांनी त्यांच्या स्टेटसवर असेल, त्यांच्या ब्लॉग्सवर असेल, कुठेही त्यांनी ते टाकणं चालू केलेलंच होतं. आम्ही ज्या वेळेस महाविकास आघाडीच्या बैठका सुरू झाल्या त्यावेळेस नगराध्यक्षाचा हा विषय आलाच नव्हता. पहिला वार्डांचाच विषय आला होता की 24 वार्डांमधली आपली काय ताकद प्रत्येक पक्षाची ती आपण बघूया, त्याप्रमाणे आपण वाटप करूया. 2-4 दिवस त्यातच गेलेले आहेत आणि नंतरचा विषय आला तो नगराध्यक्षांचा. आम्ही पण नगराध्यक्षाला काँग्रेसने पण सांगितलं की काँग्रेसकडे पण नगराध्यक्षाचा कॅन्डिडेट आहे, एनसीपीने पण सांगितलं होतं की एनसीपीकडे पण नगराध्यक्षाचा कॅन्डिडेट आहे. परंतु नंतर आम्ही आणि एनसीपीने विचार केला की आपल्या ह्या दोन पक्ष कॅन्डिडेटपेक्षा त्यांच्याकडे थोडं तुल्यबळ कॅन्डिडेट दोन दिसतात, तर आपण त्यांना समर्थन देऊ नये. हे एवढं मोठेपणा आम्ही दाखवलं की त्यांना आम्ही समर्थन देऊ.
बदलापुरात तिसरी आघाडी देखील आहे, परंतु तिसऱ्या आघाडीतल्या काही पदाधिकाऱ्यांनी शिवसेना उबाठामध्ये पक्षप्रवेश केला. काय नेमकं समीकरण आहे?
नाही, आता हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्यांनी कुठे जावं, उबाठामध्ये जावं का काँग्रेसमध्ये यावं, त्यांचा वैयक्तिक आहे.
उबाठा पण महाविकास आघाडीपासून वेगळे जाण्याचे संकेत आहे, यातून असं काही दिसतंय?
नाही, आजच्या स्टेजपर्यंत मला असं वाटत नाही आणि तसं त्यांनी करूही नाही, कारण हा मेसेज मग चुकीचा जाईल संपूर्ण शहरामध्ये आणि त्याचे परिणाम कालांतराने अनेक वर्ष आपल्याला भोगायला लागतील, म्हणजे सगळ्या पक्षांना आम्हाला भोगायला लागेल. त्यांनी असा चुकीचा निर्णय जर घेतला तर त्याचे पडसाद निश्चितपणे चुकीचे येतील.
नगराध्यक्ष पदाचा उमेदवार तुमच्याकडून अंतिम झालाय का? त्याच्या नावाची काय घोषणा?
नाही, दोन कॅन्डिडेट आम्ही दिलेत, एक मनसेचा आहे आणि एक उबाठाचा आहे. आणि त्याच्यामध्ये आम्ही असंच सांगितलंय की दोन ठाकरे बंधू त्याच्यावर निर्णय घेतील. ठाकरे बंधू ज्याच्या नावावर शिक्कामोर्तब करतील त्याचं काम इमाने एतबारे आम्ही इतर पक्ष सगळे करणार.
अशी देखील चर्चा होती की तुम्ही भाजप पक्षामध्ये पक्षप्रवेश करताय की काय, यामध्ये किती तथ्य होते?
याच्यामध्ये काही तथ्य नाही. आता त्यातली सत्यता तुम्हाला सांगतो की आमचे ठाणे जिल्हा ग्रामीण काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष दयानंद चोरगेंनी आज सकाळी राजीनामा दिला. आपण सगळ्यांनी बघितला, न्यूजलाही चालू आहे. काहीतरी वरिष्ठांशी खटकल्यामुळे किंवा काहीतरी कुठेतरी मान सन्मान मिळत नसेल, कुठेतरी काहीतरी गोष्टी आहेत त्याच्यामुळे दिल्या. आणि एक लक्षात घ्या, दयानंद चोरगेंनी गेल्या 6 वर्षामध्ये ठाणे जिल्हा ग्रामीण काँग्रेस कमिटीमध्ये जे आमचे 6 ब्लॉक येतात ते 6 ब्लॉक अतिशय चांगल्या पद्धतीने बांधलेले आहेत. साईच्या साई अध्यक्ष आमचे चांगले काम करतात, त्यांच्या देखरेखीखाली काम करतात, त्यांचं वेळोवेळी मार्गदर्शन आणि सहकार्य मिळतो आणि साम दंड भेद सगळ्या गोष्टी ते वापरून आम्हाला मदत करत असतात आतापर्यंत. आणि मी सुद्धा आज या चेअरवर बसलोय तो त्यांच्याच कृपेने बसलेलो आहे. त्यामुळे कुठेतरी माझी सुद्धा कृतज्ञता राखते की एखाद्या व्यक्तीबद्दल आपल्याला ज्यांनी बसवलंय त्यांनी राजीनामा दिला तर आपण राजीनामा का नाही देऊ, आपण पदाला कशाला एवढं. आणि मी पदाला आजपर्यंत कधी मोठं म्हणलेलं नाही. माझ्याकडे जे कार्यकर्ता पद आहे हे सर्वात श्रेष्ठ पद आहे, त्यामुळे याची पदे येतात जातात, त्या पदांमुळे काय माझ्यावर काय फरक पडत नाही. संजय जाधव ही एक स्पेशल आयडेंटिटी आहे, एक फेस व्हॅल्यू असलेला चेहरा शहरामध्ये तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना, मला काय वेगळं सांगायची गरज नाही. मला या पक्षाचं बॅकिंग पाहिजे किंवा कार्ड काढायचं आहे, लेटर काढायचं आहे आणि धंदा करायचा आहे असं कधी मी आजपर्यंत माझ्या 25 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये केलेलं नाही, त्यामुळे तो काही विषय नाही. परंतु आमच्या जिल्हाध्यक्षांनी घेतलेली भूमिका जी आहे त्या जिल्हाध्यक्षाच्या पाठीमागे राहणं हे माझं नैतिक कर्तव्य असं मी स्वतःला समजतो आणि मी त्या हिशोबाने मी आज राजीनामा देतोय. आमचे पक्षाचे वरिष्ठ नेते की ज्यांनी या पक्षामध्ये कमीत कमी मला वाटतं माझ्या आधी माझ्यापेक्षा जास्त काळ त्यांनी काढले, मला साधारण 25 ते 26 वर्ष या पक्षामध्ये झाली, त्याच्यापेक्षा 40 एक वर्ष साधारण थोरात साहेबांची या ठिकाणी झालेले आहेत. आमचे मोहिते साहेब आहेत दुसरे, त्यांचे सुद्धा दादासाहेब पाटील आहेत. हे 3 माणसं मला वरिष्ठ आहेत या पक्षामध्ये.
या पक्षामध्ये तीन, त्यांच्यानंतर सिनियरिटी माझी, म्हणून मला काय त्याचा हे नाही पडत की माझे वरिष्ठ म्हणून मी प्रदेश अध्यक्षांना देऊ शकत नाही, तर प्रदेश अध्यक्षांच्या कमिटीमध्ये असलेले आमचे जनरल सेक्रेटरी थोरात साहेबांना या ठिकाणी मी राजीनामा देतो. माझी कुठल्याही पक्षात जाण्याची मानसिकता नाही हे पहिले, कारण मी राजीनामा देणार हे माझ्या सगळ्या सवंगड्यांना मी अगदी चार दिवसापूर्वी कुडवलं, मी बोललो की इलेक्शन झाल्यानंतर 4 किंवा 5 तारखेला मी राजीनामा देईन, बोललो ना पुढं एडवणकरलाही बोललो. परंतु ती वेळ एवढी लवकर येईल असं मलाही वाटलं नव्हतं की असे काही प्रकार वरती जिल्ह्यावर घडतील किंवा काय असं होईल जिल्हाध्यक्षांच्या बाबतीत, असं मला बिलकुलही त्याची कल्पना नव्हती. आज सकाळी जेव्हा त्यांनी पण राजीनामा दिला, मलाही खऱ्या अर्थाने तो शॉक बसलेला.
पण बिहारमध्ये झालेला मोठा पराभव आणि त्यानंतर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या काही निवडणुका सुरू आहेत, तर तो जो काही पराभव आहे आणि त्याच्यानंतर आता लगेच तुम्ही सुद्धा शहराध्यक्ष पदावरून राजीनामा द्यायचं म्हणताय, जिल्हाध्यक्ष प्रदेशाध्यक्ष पदाचं, ह्या सगळ्या कुठेतरी या निवडणुकींवर त्याचा परिणाम पडेल असं वाटत नाही का? कारण कुठेतरी बदलापूर शहरात जी काही काँग्रेस पक्षानं जी काही आपली ओळख आणि ताकद निर्माण केलेली आहे तुमच्या नेतृत्वात, तर कुठेतरी त्याला धक्का बसेल, मतदारांपर्यंत काहीतरी वेगळा मेसेज जाईल.
नाही मॅडम, तुम्हाला एक सांगतो, बिहारची निवडणूक आणि आपली स्थानिक स्वराज्य यांच्यामध्ये आणि प्रत्येक निवडणुकांमध्ये जय पराजय असतो असं नाही, आणि कुठल्या पद्धतीने कशा पद्धतीने बिहारचं इलेक्शन लढलं गेलं आणि कसं जिंकलं गेलं हे संपूर्ण देशवासियांना माहिती आहे. जे हरियाणा पॅटर्न केलं, जे महाराष्ट्र पॅटर्न केलं, तेच बिहार पॅटर्न केलं. त्यामुळे यांच्याकडनं या भाजपाकडनं तुम्ही कुठल्याही प्रकारची अपेक्षा करू शकत नाही की ते लोकशाही मार्गाने निवडणुका लढतील आणि जिंकतील, आणि त्याचा इथं बदलापूर नगर परिषदेवर कुठल्याही प्रकारचा फरक नाही. The show must go on.
पण तुमच्या राजीनाम्यानं काही फरक?
मी नसलो तर माझ्या मागे माझी लोक आहेत, काम करतील, असं काही नाही. मी काय वेगळं नाही, हा आमच्याकडे लोक.
तर 5च जागांवरती तुम्ही निवडणुका लढवताय, 5च उमेदवारी तुम्ही लढवताय, राष्ट्रीय पक्ष.
मॅडम, याला कारण तुम्हाला सांगतो की मला सूत्र घेऊन 3 ते 3.5 वर्ष साधारण झाली होती. पक्षाची हालत यापूर्वी अतिशय गंभीर होती, तुम्हाला सगळ्यांना माहिती होतं काय झालं होतं. 2010ला मी अध्यक्ष होतो, त्यावेळेस एक नगरसेविका मुकुंद भोईर, ज्यांची मिसेस जयश्री भोईर ही मी अध्यक्ष होतो त्यावेळेस, ती निवडून आली होती. नंतर ती वेगळ्या पक्षात गेली, तिकडे ती नगराध्यक्ष झाली, तो नंतरचा इतिहास आहे. परंतु त्या काळात एक नगरसेवक तरी होता आमचा, सांगायला काँग्रेसचा की एक नगरसेवक होता. मी त्यावेळेस 2011ला पद सोडल्यानंतर 11 ते 22 हा 10 वर्षाचा जो कालखंड गेला, या कालखंडामध्ये इथे जे नेतृत्व प्रदेशने दिलं होतं किंवा काय होतं त्यामध्ये त्यांनी ज्या प्रकारे काम करायला होतं ते झाल्या नसल्यामुळे पक्षाची हालत दिवसेंदिवस वाईट होत गेली आणि पक्षाकडे म्हणजे उमेदवार सोडा, कार्यकर्ते सुद्धा नव्हती, अशी शोकांतिका होती.
बरोबर आहे. त्यामुळे ठीक आहे, निश्चितपणे कोणतरी येतो, काहीतरी चेंज होतं, हे होत राहतं. संजय जाधव गेला, चांगला व्यक्ती, तो काहीतरी संजय जाधव शिक्षा चांगलं करेल हे निश्चितपणे. मोठा काँग्रेस पक्ष हा मोठा जगातला नंबर 1 पक्ष आहे. आता आमच्या पुढे थोडं बीजेपी गेलंय, परंतु काँग्रेस पक्ष हा अथांग पसरलेला समुद्र आहे. त्याच्यामुळे एखादा माणूस त्या ह्याच्यातनं गेला किंवा राहिला त्यांनी काय फरक पडत नाही. आमच्याकडे एक हे आहे, शो मस्ट गो ऑन.
सोमवार शेवटचा दिवस आहे उमेदवारी अर्ज भरण्याचा. आज आहे शुक्रवार, शनिवार रविवार पुन्हा पालिका सुट्टी असते. कशा प्रकारचं म्हणजे तुमच्या महाविकास आघाडीत अजूनही उमेदवारांची यादी देखील घोषित झालेली नाहीये, नक्की काय हा प्रकार आहे कधी?
नाही मॅडम, जे वॉर्ड आम्ही दिलेले आहेत त्याच्यामध्ये जे कॅन्डिडेट आहेत त्याच्यामध्ये समजा एखाद्या प्रभागामध्ये अ किंवा ब असतील तर अ समजा काँग्रेसच्या वाट्याला आले तर अ च्या उमेदवाराचं आम्ही इथे डिक्लेरेशन केलेलं आहे. त्याला सगळ्या प्रकारचे एबी फॉर्म्स आमचे हे सगळं दिलेलं आहे. त्यामुळे तो उद्या निश्चितपणे आमची 6च्या 6 लोक उद्या जाऊन नगरपालिकेत फॉर्म भरतील. म्हणजे काँग्रेस त्या बाबतीत आघाडी गेली आहे आमच्या इतर मित्र पक्षामध्ये. आम्ही सीट कमी लढतोय आणि आमच्या कॅन्डिडेटने सगळी तयारी पण केलेली आहे, त्यांचे फॉर्म भरण्यापासूनचे सगळे कामं झालेली आहेत, त्यामुळे ते काम होईल.
सध्या महाविकास आघाडीमध्ये बिघाडी पाहायला मिळते, याचा फायदा महायुतीला किंवा शिवसेना शिंदे गट वैयक्तिक लढतोय बदलापूर शहरात यांना होईल का? की तुमच्यामध्ये जे काही अनबन चालू आहे त्याचा फायदा त्यांना होऊ शकतो का?
निश्चितपणे मी तुम्हाला या सांगतो की थोडाफार फायदा हा होतोच. जेव्हा महाविकास आघाडीमध्ये जर अशा प्रकारचे मतभेद प्राथमिक चर्चेच्या दरम्यानच होत असतील आणि जशा जशा निवडणुका जवळ येत आहेत, आज आता काळ कमी राहिलेले, वेळ कमी राहिलेली आहे आपल्याकडे, आणि अशा परिस्थितीमध्ये खरं तर हे असं व्हायला नाही पाहिजे होतं, परंतु ठीक आहे, झालंय. आणि दुसरी म्हणजे त्यांच्याकडे आज यंत्रणा आहे, सेना आणि भाजपाकडे संपूर्ण यंत्रणा आहे, सत्ता त्यांची आहे, केंद्रात सत्ता त्यांची आहे, राज्यात सत्ता त्यांची आहे, मुख्यमंत्री त्यांची आहेत, उपमुख्यमंत्री त्यांची आहेत, तर आमच्यापेक्षा ते सरळ वरचढ आहेतच नाही सगळ्या बाबतीत. त्यामुळे फक्त एकच आहे की ह्या शहरातल्या सुज्ञ नागरिकांनी ह्या वेळेस ठरवलेले आहे. तुम्हाला सांगतो, लोक फार त्यांच्या बाबतीत चांगलं बोलत नाही. तुम्हाला सांगतो, आज ते एकमेकांचे कपडे फाडत फिरतायत, लक्षात घ्या. प्रत्येक चौक सभा, कॉर्नर सभामध्ये एकमेक लोकांना पटत नाही. लोकांना ह्या शहरातला मतदार हा सुज्ञ नागरिक आहे, सुशिक्षित नागरिक आहे, त्यामुळे आता तो कळतंय त्याला की आपण कोणाला वोट दिलं पाहिजे, कोणाला निवडून आणलं पाहिजे, एवढं निश्चितपणे कळतं. त्यामुळे एक लक्षात घ्या, महाविकास आघाडीची सत्ता जरी नाही आली तरी महाविकास आघाडी सक्षमपणे एक अपोजिशन म्हणून त्या नगरपालिकेत तुम्हाला निश्चितपणे दिसेल.
पण विरोधक संपतायत कुठेतरी आणि कुठेतरी विरोधक या सगळ्या ह्याच्यामुळे, महाविकास आघाडीतील या सगळ्या बिघाडीमुळे विरोधक कुठेतरी संपतील अशी भीती नाही का वाटत?
त्यात सुद्धा तुम्हाला सांगतो, कोणी संपत नाही किंवा काही नाही, ठीक आहे, थोडीफार संख्या कमी होईल एवढंच होईल, संपणार कोणी नाही, पण थोडंफार संख्या कमी होते, कोणी इकडे तिकडे पळत असतात, त्यामुळे तो काही विषय नाहीये.